नमस्कार, श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्री म्हणजे काय, ती कधी आणि का साजरी केली जाते आणि या पावन दिवशी नेमकं काय करावं याची संपूर्ण आणि योग्य माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. माघ कृष्ण पक्ष चतुर्दशी, 15 फेब्रुवारी 2026. भगवान शिव रात्रीच्या एक प्रहरी विश्रांती घेतात. त्या काळाला महाशिवरात्री असे म्हणतात. महाशिवरात्री ही फाल्गुन कृष्ण चतुर्दशीला साजरी करतात. पृथ्वी आणि देवता यांच्या कालमानात अंतर असल्याने भगवान शिवांचा दैनंदिन विश्रांतीचा काळ पृथ्वीवर वर्षातून एकदा येतो. महाशिवरात्री या दिवशी शिवतत्व नेहमीपेक्षा 1000 पटीने कार्यरत असतं. भगवान शिवाची भावपूर्णरित्या पूजा करण्यासह ओम नमः शिवाय हा नामजप जास्तीत जास्त केल्याने त्याची कृपा प्राप्त होते. आपल्याला शिवतत्व अधिकाधिक ग्रहण करता येऊन आपले अनिष्ट शक्तींपासून रक्षण होते. महाशिवरात्री या दिवशी भगवान शिव ज्या कालावधीत विश्रांती घेतात त्याला प्रदोष किंवा निषिद्ध काल असं म्हणतात. या काळात भगवान शिव ध्यान अवस्थेतून समाधी अवस्थेत जातात. पृथ्वीवर हा काळ सुमारे 1 ते 1.5 तासाचा असतो. या काळात अज्ञानाने किंवा पूजेत चुका होऊनही शिवाची उपासना केल्याने उपासकाला त्याचा पूर्ण लाभ मिळतो. शिवपिंडीसमोर त्यांचे वाहन नंदीची मूर्ती असते. त्यामुळे प्रथम नंदीचे दर्शन घ्यावे आणि त्यानंतर त्यांच्या माध्यमातून शिवपिंडीचे दर्शन घ्यावे. शिवपिंडीचे दर्शन घेताना ते नंदीच्या दोन्ही शिंगातून घ्यावे असे शास्त्र सांगते. याला शृंग दर्शन असं म्हणतात. नंदीच्या उजव्या अंगाला बसून किंवा उभे राहून डावा हात नंदीच्या वृषणावर ठेवावा. उजव्या हाताची तर्जनी म्हणजेच अंगठ्याच्या जवळचं बोट आणि अंगठा हे नंदीच्या दोन शिंगावर ठेवावे. दोन्ही शिंगे आणि त्यावर ठेवलेली दोन बोटे यांच्यामधील पोकळीतून शिवलिंग न्याहाळावे. शिवपिंडीला प्रदक्षिणा कशी घालावी? शिवाला प्रदक्षिणा पूर्ण गोलाकार न घालता चंद्रकोरीप्रमाणे म्हणजेच सोमसूत्री घालावी. शाळुंकेपासून उत्तर दिशेकडे म्हणजे सोमाच्या दिशेकडे. शिवपिंडीच्या समोर उभे राहिल्यावर उजवीकडे अभिषेकाच्या पाण्याची पन्हाळी असते. प्रदक्षिणेचा मार्ग शिवाच्या समोर उभे राहिल्यास तेथून चालू होऊन घड्याळाच्या दिशेने प्रदक्षिणा घालत पन्हाळीच्या पलीकडच्या कडेपर्यंत जावे. मग पन्हाळी न ओलांडता परत फिरून येऊन शिवपिंडीच्या समोर उभे राहावे. अशा पद्धतीने एक प्रदक्षिणा पूर्ण करावी.
कारण शाळुंकेच्या स्तोत्रातून शक्ती बाहेर पडत असल्याने सर्वसाधारण भाविकाने तो स्त्रोत वारंवार ओलांडल्यास त्याला शक्तीचा त्रास होऊ शकतो. म्हणून शिवपिंडीला अर्धप्रदक्षिणाच घालावी. स्वयंभू किंवा घरातील शिवलिंगास हा नियम लागू नाही. महाशिवरात्रीचे व्रत करताना महादेवांना प्रसन्न करण्यासाठी पुढील 3 गोष्टींचे पालन करावे. उपवास, जागरण आणि पूजा. माघ कृष्ण त्रयोदशीला एकभुक्त राहावे. चतुर्थीच्या दिवशी सकाळी महाशिवरात्र व्रताचा संकल्प करावा. सायंकाळी नदीवर किंवा तळ्यावर जाऊन शास्त्रोक्त स्नान करावे. भस्म आणि रुद्राक्ष धारण करावे. प्रदोषकाळी शिवाच्या देवळात जावे. शिवाचे ध्यान करावे. मग षोडशोपचार पूजा करावी. भवभवानी प्रित्यर्थ तर्पण करावे. शिवाला 108 कमळे किंवा बेलाची पाने नाममंत्राने वाहावीत. मग पुष्पांजली अर्पण करून अर्घ द्यावे. पूजा समर्पण, स्तोत्रपाठ आणि मूलमंत्राचा जप झाल्यावर शिवाच्या मस्तकावरील एक फूल काढून ते स्वतःच्या मस्तकावर ठेवावे आणि क्षमायाचना करावी. यानंतर महाशिवरात्रीच्या रात्री करावयाची यामपूजा कशी करावी हे पाहूया. शिवरात्रीला रात्रीच्या 4 प्रहरी 4 पूजा कराव्यात असे विधान आहे. त्यांना यामपूजा असे म्हणतात. प्रत्येक यामपूजेत देवाला अभ्यंगस्नान घालावे, अनुलेपन करावे, तसेच धोत्रा, आंबा आणि बेल यांची पत्री वाहावी. तांदुळाच्या पिठाचे 26 दिवे करून त्यांनी देवाला ओवाळावे. पूजेच्या शेवटी 108 दिवे दान द्यावेत. प्रत्येक पूजेतील मंत्र वेगवेगळे असतात. त्यांनी अर्घ द्यावे. नृत्य, गीत, कथाश्रवण इत्यादी गोष्टींनी जागरण करावे. पहाटे स्नान करून पुन्हा शिवपूजा करावी. पारण्याला ब्राह्मण भोजन घालावे आणि आशीर्वाद घेऊन व्रत समाप्ती करावी. 12, 14 किंवा 24 वर्ष हे व्रत केल्यावर त्याचे उद्यापन करावे. भगवान शिवाला शक्यतो दुधाचा अभिषेक करावा. याचे कारण म्हणजे दुधामध्ये शिवाचे तत्व आकर्षित करण्याची क्षमता अधिक असल्याने दुधाच्या अभिषेकाच्या माध्यमातून शिवाचे तत्व लवकर जागृत होते. त्यानंतर ते दूध तीर्थ म्हणून प्राशन केल्याने त्या व्यक्तीला शिवतत्वाचा अधिक लाभ होतो. दूध हे शक्तीचे प्रतीक असल्याने त्याचा अभिषेक शिवपिंडीवर केला जातो. हे त्यामागचे अध्यात्मशास्त्र आहे. असे केल्याने त्याचा पूजकाला आध्यात्मिक लाभ होतो. शाळुंकेला निशिगंधा, जाई-जुई, मोगरा यांसारखी पांढरी फुले 10 किंवा 10च्या पटीत त्यांचे देठ शिवपिंडीकडे करून वाहावीत. अक्षतांकडे निर्गुण ईश्वरी तत्वाशी संबंधित उच्च देवतांच्या लहरी आकर्षिल्या जातात. म्हणून अधिकाधिक निर्गुणाशी संबंधित असलेल्या शिवाला त्याच्या पांढऱ्या रंगाशी साधर्म्य असलेल्या पांढऱ्या रंगाच्या अक्षता वाहाव्यात.
महाशिवरात्रीला शिवतत्व आकृष्ट करणारी बिल्वपत्रे, पांढरी फुले, रुद्राक्षांच्या माळा इत्यादी शिवपिंडीवर अर्पण करून वातावरणातील शिवतत्व आकृष्ट केले जाते. नाम जप करत शिवाला बेल वाहिला जातो, याला बिल्वार्चन म्हणतात. अशा प्रकारे संपूर्ण शिवपिंडी बेलपत्रांनी आच्छादली जाते. उदबत्ती आणि अत्तर यातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधलहरींकडे देवतांच्या लहरी लवकर आकृष्ट होतात. म्हणून शिवपूजेत केवडा, चमेली किंवा हिना ह्या शिवाला प्रिय असणाऱ्या गंधांच्या उदबत्त्यांनी 3 वेळा ओवाळावे आणि केवड्याचे अत्तर वापरावे. तर मंडळी, महाशिवरात्रीबद्दलची ही संपूर्ण माहिती तुम्हाला समजायला सोपी गेली असेल अशी अपेक्षा आहे. ही माहिती उपयुक्त वाटली का आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शिवभक्तांपर्यंत पोहोचावा म्हणून जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या Avirat pravah या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.